आणि तुमका सगळ्यांना हा हो, मेधा पुरवळेकर धन्यवाद म्हणता आज आमच्या मधी असा सौ झोरे जी मोलेची असा आणि पुण्य श्लोक अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी समारोह समितीची ती अध्यक्ष असा तसेच माझे वांगडी अबिता जोडणकर हांगा बसलेले असा अहिल्या देवीचा जन्म हो एकतीस मे सतराशे पंचवीस सालात झाला ती शिवभक्त आशिल्ली आणि तशीच ती थोर सेनानी आशिल्ली हिंदूची खुबशी देवळां त्या मुघल राज्याच्या टायमार ज्यांना त्यांच्यानी मोडीत काढली त्यांना अहिल्या देवीन ती परत आपल्या स्वखर्चां पुनर्प्रतिष्ठापना करून त्याची परत स्थापना केली अशी ही थोर सेनानी बायल आशिल्ली धनगर समाज हे जे ते दन, अहिल्या देवीक आपले दैवत मानतात सो ह्या वर्ष एकतीस मेक त्यांच्या जन्मशताब्दी तीनशे वर्षा पुराय जाता सो so, अख्ख्याच गोयभर आणि वेगवेगळ्या वाटारां ही समिती वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतली जसे हांवें सांगला जो वर्षा जोरी त्याची अध्यक्ष आता त्याच्या फुडारपणान हे सगळे कार्यक्रम वेगवेगळ्या वाठारांत जातले so, मेन उद्दिष्ट म्हटल्या या फुडल्या पिळगेक येता त्या पिळगेक त्यांचे उदाहरण घेऊचे तेची प्रेरणा घेऊची आणि समाजान काम पाऊचे वो ते काम पर्यंत पावचे व मेन उद्दिष्ट असा संघ परिवार तसेच तेजस्विनी महिला समन्वय आणि धनगर समाजाच्या जोड पालवान हे कार्यक्रम वेगवेगळ्या वाटारां जातले येत्या त्या एकतीस तारखेक दोन हजार चोवीस सांजेच्या चार वराचे शुक्रारा रवींद्र भवन हांगा हो पहिला कार्यक्रम जातलो सो so, सुनीला सोहानी जी पुणेचे मुद्दम आमका अतिथी म्हणून लाभलेली असा ती या आमका मार्गदर्शन करतली तुमका सगळ्यांना विनंती असा की या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थिती लावून ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवची आणि ह्या कार्यक्रमात प्रसारमाध्यमातर्फी ॲडव्हर्टाईज करची तुमका सगळ्यांना द्यव बरं करू yes,